जलसमाधी आंदोलनाच्या चेतावणीनंतर मिळाले पाणी सोडण्याचे आश्वासन. सामाजिक कार्यकर्ते व सावता माळीचे कार्याध्यक्ष पांडुरंग कोठारी यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू. जोपर्यंत पाणी सोडणार नाही तोपर्यंत धरणातच आंदोलन सुरू राहणार. मंगरुळपीर तालुक्यातील प्रसिद्ध असलेले सोनल प्रकल्प हे वनोजा, तपोवन, तराळा, पेडगाव, इचा नागी लाठी, हिरंगी, चोरद, शेलुबाजार, गोगरी, खेरडा, चिखली या प्रमुख गावांना पाणी सिंचन असते. त्यांना जोपर्यंत सोनल प्रकल्पाचे पाणी सोडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन पाण्यामध्ये चालू राहणार, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग कोठाडे यांनी दिला. हे आंदोलन सकाळी 11 वाजता सुरू झाले व संध्याकाळी कार्यकारी अभियंता यांनी 4 वाजता पाणी सोडण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. त्यानंतर पांडुरंग कोठाळे यांनी आंदोलनात भाग घेणाऱ्या सर्व साथीदार, पत्रकार, संबंधित अधिकारी यांचे आभार मानले व आम्ही शेतकऱ्यांच्या अधिकारासाठी कधीही तयार आहोत. वेळप्रसंगी आणखी संघर्ष करण्यास प्रयत्नशील आहोत. शेतकऱ्याला पाणी द्या, पाणी द्या, आमची मागणी पूर्ण करा, अशा घोषणा त्यांनी धरणाच्या पाण्यामध्येच उभे राहून केल्या. यावेळी प्रकल्प कर्मचारी, पत्रकार, प्रकल्प संबंधित अधिकारी, मंगरुळपीर पोलीस स्टेशनची अधिकारी आणि शेतकरी हजर होते. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.